देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी जिल्ह्यातील महातपुरी फाटा येथे आरक्षण बचाव यात्रा आली असता ओबीसी बांधवांकडून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार करण्यात येणार होता. तसे आयोजन करून पुष्पहार घेऊन कार्यकर्ते भव्य स्वागतासाठी उभे होते. परंतु पुष्पहार न घेता ते पुष्पहार महापुरुषांना समर्पित करण्याचे आवाहन कार्यकर्ते यांना गंगाखेड येथील दौऱ्यादरम्यान महातपुरी फाटा येथे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी सोनपेठ तालुकासह असंख्य ओबीसी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी सोनपेठ तालुका पदाधिकारी यांच्या वतीने सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची भव्य सत्कार महातपुरी फाटा येथे ठेवण्यात आला होता. यावेळी परभणी जिल्ह्यातील असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
उपस्थित बंधूंनो, आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आपण असताना ही यात्रा काढली. जरांगे पाटील आणि त्यांच्या मागणीवरून मराठा समाजात ओबीसी यांच्यामध्ये दोन फूट पडलेले आहेत, एकमेकांच्या विरोधात आहेत. आपण असं म्हणतो की आरक्षण वाचलं, ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे आणि जे काही खोटं काम सरकारने केले ते रद्द झालं पाहिजे. याच्यापेक्षा असताना जी स्पष्ट भूमिका जी आहे ती आम्ही असताना 7 तारखेला जेव्हा ही आरक्षण बचाव यात्रेचा सांगता होईल जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडू. तमाम ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आणि वेगवेगळ्या ओबीसीचा जो समूह आहे त्यांना आणि आरक्षणवादी यांना आपण 7 तारखेला औरंगाबादमध्ये उपस्थित राहा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.